नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जो आहे आमच्या बागलाण तालुक्यातील जो सण असतो, सवाशीण पित्तरचा जो सण असतो, तर मी आज आमच्या बागलानी भाषेमध्ये मी तुम्हाला हा सवाशीण पित्तरच्या सणाची आम्ही कशा पद्धतीने साजरा केला तर ते थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आमनाकडे जो सवाशीण पित्तरना सण रास, आंबाना दिवसात जो सण रास, तो सणनी आज मी तुमले थोडक्यात माहिती सांगणार शे. आते आपण देवना नमस्कार करी गिदा आणि आते आपण पुढे जो सवाशीण पित्तरना सण घालणार शेतस, तर जी सवाशीण शे तिना ते फोटो दखाडा येईल शे मी तुमले. आणि त्याना नंतर आपण जो स्वयंपाक करेल शे, तर आमनाकडे ऐसा असा माले जास्त खानदेशी बोलता येत नाही, पण जेवढं बोलता येस तेवढं मी सांगी राहिनू. तर रशी भात करेल शे, भात करेल शे, कुरडया, पापड आणि खापरण्या पोळ्या राहतीस, भजे, कुरडये. पण आम्ही तवान्या पोळ्या करेल शेतीस. तर आम्ही खेडामा नाही राहतस, तर आम्ही सिटीमा राहतस, त्यामुळे आम्ही तवाना पोळ्या करेल शेतीस. आणि हा सगळा पुरणना स्वयंपाक करेल शे आम्ही. असं ताट आते कुरड्या, पापड असे सगळं मांडी तुमले दखाडी राहिनू. ह्या तवान्या पोळ्या करेल शे, खापरण्या पोळ्या करेल नाही शेतीस. आणि आमनाकडे तर हा कार्यक्रम मना जेठानीकडे होता आणि मी मी जेठानीकडे जेवाले जायला होतो आणि जेठानीना घर हा सगळा कार्यक्रम मी कया. तर अशा पक अशा प्रकारे हा स्वय पुरणना स्वयंपाक बनाडले जात, भजा, कुरडया, आमटी, आंबाना रस, भात असा स्वयंपाक सगळा बनाडला जास आणि कुरडया. मनी जेठानीना घर माले सवाशीण बसाडं होतं आणि मनी जेठानी बाई माले मनी सगळी पूजा करी राहीन आणि मनी जेठानीने सगळी पूजा क पूजा होई गयानंतर मी सगळं ताटातले मन ताटात जे होतं पुरणपोळी, रस, कुरडई, रशी भात, तर आमनाकडे हे सगळं ताटातले जे वाढेल रास ते सगळं मी एका ताटलीत काढ आणि मी त्यांनी पूजा कई आणि मग मनी जेठानी ते सगळं ताटलीतलं मग मनी जेठानीने मना हातमा जरून तू ते सगळं घेदं, मी त्यांनी पूजा कई आणि होममा टाकाले मनी जेठानी गई आणि ते जो आपण होम करेल रास त्यांना मजार ते सगळं टाकतस, सवाशींना जो घास रास तो त्यांना मजार टाकतस आणि मग मी जेवाले बसनू. हे बघ, अशा प्रकारे आमण्याकडली ही सवाशीण पूजा हे होम मजार टाकेल शे आणि होम जे ते जाळलं जास. अशा प्रकारे आमनाकडची ही सवाशीण पूजा कशी वाटणी मनाकड आमना खानदेशनी ही सवाशीण.